नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं स्वागत. बदलापुरात ऑगस्ट महिन्यात जी घटना घडली जी त्या घटनेमुळे संपूर्ण बदलापूर शहर हादरून गेलं होतं. सोळा ऑगस्ट रोजी छोट्या दोन चिमुकलींवर अत्याचार झाल्याची जी गुन्हा आहे तो नोंदवण्यात आला होता आणि त्यानंतर वीस एक जन आक्रोश भूमीवर आज महत्वाचे अपडेट्स जे आहेत, ब्रेकिंग न्यूज जे आहेत ती आम्ही तुम्हाला देतोय. महत्वाचे अपडेट्स येतात या संदर्भात. आपण बघतोय त्या प्रकरणात ज्या आरोपीला अक्षय शिंदे या आरोपीला अटक करण्यात आली होती आणि या आरोपीला आरोपीचं एन्काऊंटर झालं होतं तेवीस सप्टेंबर रोजी. आज या सगळ्या प्रकरणाची अजूनही न्यायालयात जी चौकशी सुरू आहे, सुनावणी सुरू आहे, या संदर्भात आज उच्च न्यायालयात एक अहवाल वाचन करण्यात आलेला आहे आणि या अहवालात हे जे अक्षय शिंदे आरोपीचं एन्काऊंटर जे होतं ते खोटं एन्काऊंटर असल्याचं उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. ही चकमक जी आहे ती खोटी असल्याचं बनाव करून ही चकमक केल्याचं म्हटलेलं आहे आणि या सगळ्या प्रकरणात हा जो बनाव करून ही जी चकमक करून आणलेली आहे त्या सगळ्या प्रकरणात जे पोलीस पाच पोलीस कर्मचारी होते त्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांवरती त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे उच्च न्यायालयातून आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यासंदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या उच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत. या संदर्भात सगळे अपडेट्स जे आहेत ते आम्ही वेळोवेळी तुम्हाला देत राहणार आहोत. मात्र आत्ताचे हे करंट अपडेट्स आहेत. महत्वाची जी बातमी आहे उच्च न्यायालयाने या संदर्भातले या सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत, कारण आजच त्या अहवालाचं वाचन झालेलं आहे. या संदर्भात बदलापुरात आरोपी अक्षय शिंदे राहत असलेल्या त्याच्या घराच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्याच्या घरात त्याचे आई वडील किंवा त्याचे कोणीही नातेवाईक यांच्या काही प्रतिक्रिया या संदर्भात मिळतात का, यासाठी आपण या ठिकाणी आहे त्या दिवसापासून बँकेकडून नोटीस लावण्यात आलेली आहे बँक जप्तीची. संबंधित बातमी प्रसारित झाल्यानंतर बदलापूरच नव्हे तर तमाम देशातून या सगळ्या घटनेवरती कुठेतरी राग आणि रोष व्यक्त केला जात होता आणि याच नंतर वीस ऑगस्ट रोजी मोठं जन आक्रोश आंदोलन जे आहे ते बदलापूरच नव्हे तर अवघ्या देशाने जगाने पाहिलेलं आहे. बदलापुरातील हजारो जनता हजारोंच्या संख्येनं जनता जी आहे ती रस्त्यावर उतरली होती. कुठेतरी तो आक्रोश होता. आपल्या आपल्या घरात सुद्धा लहान मुली असतात, त्या चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात तो आक्रोश होता आणि हा आक्रोशानं मोठं स्वरूप धारण केलेलं होतं. आणि वीस ऑगस्ट रोजी हा सगळा प्रकार घडल्यानंतर कुठेतरी गृह खात्याला, त्याचबरोबर पोलीस प्रशासन आणि न्यायालयीन व्यवस्था या सगळ्यांना या सगळ्या प्रकरणाची दखल घ्यावी लागली आणि संबंधित जे प्रकरण आहे ते गतीला आपलं आपल्या मुलींनी ओळखलेलं होतं, त्या आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीला अटक करण्यात आल्यानंतर संपूर्ण चौकशी त्याला जेव्हा मुंब्रा या रोडवरून जेव्हा त्याला ठाणे या ठिकाणी आणलं जात होतं त्या ठिकाणी त्याला त्याचा एन्काऊंटर करण्यात आला. त्यावेळेला पोलिसांची आणि त्याची झटापट होऊन हा एन्काऊंटर झाल्याचं पोलिसांनी त्यावेळेला सांगितलं होतं. मात्र या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू असताना आज उच्च न्यायालयात, मुंबई उच्च न्यायालय या संदर्भात अहवाल सादर करण्यात आला आणि या अहवालात हा जो काही एन्काऊंटर होता हा फेक एन्काऊंटर असल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात हे एन्काऊंटर करणारे जे पाच पोलीस कर्मचारी होते त्यांच्यावर त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे याबाबत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या उच्च न्यायालयाने दिल्याची माहिती आपल्या समोर येते. हे महत्वाचे अपडेट्स आहेत बदलापुरातल्या या घटनेसंदर्भातले. आपण बघतोय की बदलापूर शहरात ही घटना घडल्यानंतर आपल्या बदलापूरच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या संबंधीच्या सगळ्या अपडेट जे आहेत पोहोचवत आलेलो आहोत. आज सुद्धा आपलं तीच नैतिक कर्तव्य म्हणून आपण ही देखील बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला महत्वाच्या आहेत. तसंच या सगळ्या प्रकरणात हे आंदोलन उभं करण्याच्या संदर्भात ज्या ज्या बदलापूरकरांनी पुढाकार घेतला, ज्या ज्या बदलापूरकरांनी या संदर्भात आवाज उठवला, त्या सगळ्या बदलापूरकरांच्या प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्वाच्या आहेत. या संबंधीचे पुढील अपडेट्स देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. मात्र तुमच्या यावरती काय प्रतिक्रिया त्या आम्हाला अवश्य कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.